मॅरेथॉन स्पर्धा होती आणि त्याची तयारी आणि अ, सर्व काही करत असताना आपण अचानक अ, काही बॅनर लागले होते, त्या संदर्भामध्ये तातडीने तिकडे गेले आपले कार्यकर्ते आणि पदाधिकारी. काय सांगणार जनतेला याबद्दल?
आज देशाची लोकशाही वाचवण्यासाठी, देशाचं संविधान वाचवावं म्हणून एक स्पर्धा आम्ही ठेवलेली होती. खरं तर याला देशातल्या सर्व पक्षीय, सर्व धर्मीय सगळ्यांचं समर्थन पाहिजे. कुणाला वाटत नाही या देशाची लोकशाही वाचवा म्हणून, कुणाला वाटत नाही की वोट चोरी रोखावी म्हणून. पण असं असताना देशाच्या दृष्टिकोनातून महत्वाचं असलेल्या या कार्यक्रमाच्या मध्ये काही व्यक्तिगत पद्धतीचे बॅनरबाजी करून या कार्यक्रमामध्ये अडथळा निर्माण करण्याचं काम विरोधकांनी केलं होतं, काही समाजकंटकांनी केलं होतं. आणि खरं तर जेव्हा आमचा कार्यक्रम आहे तेव्हा त्या कार्यक्रमामध्ये अडथळा निर्माण करायचा जर कोणी प्रयत्न करत असेल तर तो योग्य नाही, कारण त्यांचेही कार्यक्रम होतात, त्यांचे मंत्री येतात, मुख्यमंत्री येतात, मोठमोठे पदाधिकारी येतात. आम्ही कधीही त्याच्यामध्ये कुठेही बॅनरबाजी करत नाही, विरोध करत नाही. लोकशाही या प्रत्येकाला आपापलं अधिकार आहे. तुम्ही तुमचे मत मांडा, आम्ही आमचे मांडू. तुमच्यामध्ये येऊन आम्ही कधी रोखतो का, कधी थांबवतो का? हा नीचपणा आहे, हा क्षुद्रपणा आहे आणि ज्या कोणी मूर्खांनी हे केलं असेल त्यांचा आम्ही निषेध करतो. आणि खरं तर पोलिसांनी तातडीने अशा पद्धतीनं जर कोणी चुकीचे बोर्ड लावत असेल तर ते जप्त करायला पाहिजे होते, पण पोलिसांनी ते काम केलं नाही. ते शेवटी आम्हाला आणि आमच्या कार्यकर्त्यांना करावं लागलं, नाईलाजाने करावं लागलं. आणि हे सांगतो की आता यापुढे त्यांचा एखादा कार्यक्रम होऊ द्या, मग आम्ही दाखवू की कशा पद्धतीनं कार्यक्रमामध्ये विरोध कसा करायचा किंवा अडथळे कसे आणायचे. आमच्यामध्ये पण ती ताकद आहे, आम्ही पण दाखवू शकतो.